नमस्कार, मी अंजली, Anjali's Home Diary मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. makarsankrantiच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. tilgul घ्या आणि गोड गोड बोला, पण त्यासाठी tilgul मात्र बनवावं लागणार आहे. आणि आज मी बनवते आहे तिळगुळाची वडी. ही वडी बनवायला अगदी सोपी आणि अगदी पटकन होणारी आहे. तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे घेतले आहे दोन वाटी तीळ, वाटींच्या प्रमाणामध्ये करते आहे, थोडी वेलची पूड आणि दोन वाटी गूळ घेते आहे इथे मी. तीळ आणि गूळ हे समप्रमाणात घ्यायचे आहेत आपल्याला. तर त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडंसं जाडसरच घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला त्यामध्ये तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ ही छान मंद आचेवरच आपल्याला भाजायची आहे, जेणेकरून ती तीळ छान भाजल्या जाईल. मी जवळपास पंधरा मिनिट ही तीळ भाजून घेतली आहे. छान भाजल्या गेलेली आहे. त्याचा रंग बदलला आणि ती तडतडायला लागली की समजून जायचं की तीळ भाजल्या गेलेली आहे. त्यानंतर मी त्याला वेगळ्या परातीमध्ये थंड व्हायला ठेवलं आहे. यानंतर आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्याच पॅनमध्ये गूळ छान गरम करून घेते आहे आणि त्याला पूर्ण मेल्ट होऊ देते आहे. हे देखील आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे. गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे, तर याला पातळ करण्याकरिता यात मी दोन चमचे पाणी घालते आहे आणि त्याला परत थोडं शिजू देते आहे. याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. एकदा उकळी आल्यानंतर त्याला एकदा चेक करायचं. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि थोडंसं गूळ त्यामध्ये टाकून बघितला तर त्याचा गोळा तयार होतो आहे. याचा अर्थ याचा पाक तयार झालेला आहे, याची वडी बनू शकेल. तुम्ही बघू शकता आहे याचा गोळा तयार झाला. याचा अर्थ यामध्ये आता आपण तीळ टाकू शकतो आहे. तर मी यामध्ये पूर्ण तीळ टाकते आणि सोबत वेलची पूड घालते आहे आणि याला छान मिक्स करून घेऊयात आपण. याला यामध्ये जास्त शिजवायचं नाही आहे. मिक्स झाली आहे तीळ की लगेचच आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक मोठं ताट घेतलेलं आहे. सपाट ताट घ्यायचं आहे किंवा पोळपाट घेऊ शकता तुम्ही. त्याला तूप लावायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला यामध्ये पसरवायचं आहे. हे आपल्याला गरम असतानाच टाकावं लागणार आहे, नाहीतर मग हे थंड झाल्यानंतर कडक येऊन जाईल आणि याची वडी बनणार नाही. याला गरम असल्यावरच आपण हे सगळं याच्यावर टाकून त्याला छान पसरवून घेऊया.
तर हे छान पसरवून दिलेलं आहे मी. तुम्हाला किती त्याला पातळ ठेवायचं आहे हे तुम्ही ठेवू शकता. थोडं जाडसरच इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर हे थोडं कोमट आलं की त्यानंतर याला सुरीने काप करून घ्यायचे आहेत. मी इथे डायमंड शेपने याला कापून घेते आहे. पण हे काप करताना मिश्रण पूर्ण थंडही नको आणि पूर्ण गरमही नको, कोमट आहे तोपर्यंतच याचे काप छान होतील. तर बघा, हे काप पूर्ण मी केलेले आहेत आणि एक छान वडी काढून दाखवते तुम्हाला. छान निघते, इझिली निघते आहे. बघा, छान झाली आहे, सुंदर झालेली आहे. अशाच मी बाकीच्या पण वड्या वेगळ्या काढून घेते आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लगेचच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.